धार्मिक विधींची माहिती नसेल तर ती करून घ्या, विनाकारण काहीतरी बोलून सुरळीत सुरू असलेल्या यात्रेत खीळ घालू नका, असं आवाहन राजशेखर हिरेहब्बू यांनी धर्मराज काडादी यांना केलं.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पहिल्या दिवशी मानाच्या केवळ पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा न होता सातही नंदीध्वजांची एकत्रित पूजा केली जावी, यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा. चांगल्या परंपरा घेऊन त्या आत्मसात करून काम केलं पाहिजे. हिरेहब्बूवाड्यात जर जागेची अडचण असेल तर मल्लिकार्जुन मंदिरात उर्वरित मानाच्या पाच नंदीध्वजांची पूजा करण्यात यावी, अशी अपेक्षा श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी शुक्रवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली होती. यावर शुक्रवारी दिवसभर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. दरम्यान यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी शनिवारी अमृतलिंगाला तैलाभिषेक झाल्यानंतर या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. रूढी परंपरेनुसार ही यात्रा सुरू आहे. यात्रेच्या चारही दिवशी सातही नंदीध्वजांची पूजा करून त्यांना विड्याचा मान दिला जातो. आपण एकाच गाडीची दोन चाकं असून एकमेकांबद्दल अशा प्रकारची वक्तव्य केली गेली तर यात्रेला वेगळं वळण लागू शकतं, असं राजशेखर हिरेहब्बू म्हणाले. रूढी परंपरेनुसार ही यात्रा सुरू असून धार्मिक विधींची माहिती नसेल तर ती करून घ्या. विनाकारण काहीतरी बोलून सुरळीत सुरू असलेल्या यात्रेत खीळ घालू नका. भक्तगणांमध्ये विनाकारण गैरसमज पसरवू नका, असं आवाहनही त्यांनी केलं.
ही यात्रा रूढी परंपरेने चालू आहे. रूढी परंपरा मोडायचा अधिकार मला नाही आणि आम्ही चारही दिवशी साती नदीचं विधिवतप्रमाणे पूजा करतो आणि विधिवतप्रमाणे त्यांना विड्याचा मान देतो. वाड्यातही देतो, वाड्यातही पूजा येतात, सिद्धेश्वर मंदिरातही पूजा येतात आणि लास्ट मल्लिकार्जुन कपडगाव साती काठीची पूजा होतात आणि त्या ठिकाणी सगळं मानकऱ्यांना सुद्धा आम्ही विड्याचा मान देतो, आपलं नारळाचा मान देतो. चेअरमन साहेबांनी आपल्याला जर माहीत नसेल धार्मिक कार्याबाबत तर आम्हाला विचारायचं, पण काय तरी एकदा म्हणजे स्टेटमेंट देऊन एका यात एक सुरळीत चाललेल्या यात्रेला खीळ घातल्यासारखं होतं. यात्रा आहे, तुम्ही आम्ही मिळून करतो, आपण एका दोघं गाडीत दोन चाक आहोत, हे असं एकमेकाच्या विरोधात आपण जर स्टेटमेंट दिला तर उद्या यात्रेला वेगळं वळण येतं आहे. ही फक्त यात्रा आजपर्यंत काय टिकलेलं आहे, रूढी परंपरा आहे म्हणून टिकलेलं आहे.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्यातील आव्हान प्रति आव्हानामुळे भक्तगणांमध्ये मात्र अस्वस्थता दिसून येत आहे. कोणत्याही प्रकारची उणीदुणी न काढता पंच कमिटी आणि यात्रा सोहळ्याच्या मानकऱ्यांनी यात्रा सुरळीत आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी प्रयत्न करावा, अशी अपेक्षा भक्तगणांमधून या निमित्तानं व्यक्त केली जात आहे.